काय प्रयोजन आहे आजचं?
आम्ही शेतकरी मजूर हक्क परिषद सगळ्या इकडे फिरतोय. दुपारचे दिव्यांगांच्या सभा घेतो आणि 4 नंतर मग विदर्भातल्या आणि पश्चिम महाराष्ट्रात सगळ्या महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद सर्कल वाईज सभा घेतो. 28 ऑक्टोबर आमच्या आंदोलनाची तारीख आता निश्चित झाली. त्या आंदोलनाला शेतकरी सगळे आले पाहिजे, शेतमजूर आला पाहिजे आणि दिव्यांग असा एकत्रित ताकद निर्माण करण्यासाठी, आंदोलन मोठं होण्यासाठी त्या सभेचं आयोजन करतोय.
बच्चू भाऊ, मनोज जरांगे.
हा.
राज्य सरकार हे दिव्यांगाकडे आणि शेतकऱ्याकडे दुर्लक्ष.
बिलकुल, ते काय सांगावंच लागते का? सूर्यप्रकाश एवढं स्पष्ट आहे. त्यांना शेतकरी पाहिजेच नाही आहे देशामध्ये, तो मेला पाहिजे. म्हणूनच तर 11% आयात कर कमी केला ना. मोदी जी झुक गए ना ट्रम्प के सामने, ऐसे ऐसे मुजरा कर रहे ना, वो नमाज पढ़ रहे ना मोदी जी. का बरं 11% आयात कर कमी केला? कोणती मर्दांगी दाखवली तुम्ही? आणि आता अमेरिकेतला जेव्हा कापूस आमच्या माथाड्यावर छाताड्यावर येईन शेतकऱ्याच्या आणि त्याचे भाव कमी झाले तर जबाबदारी कोण घेणार आहे? त्या वाढणाऱ्या आत्महत्या म्हणजे तुम्ही केलेला खून नाही आहे का? आज सप्टेंबर ते ऑक्टोबरपर्यंत जर अमेरिकेतल्या गाठी आल्या तर परिणाम माझ्या विदर्भातल्या शेतकऱ्याचा, माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा होणार नाही? एकाची ब्रेकिंग नाही आहे, कुठल्या न्यूज चॅनल ते दाखवत नाही. आम्हाला लाज वाटते, का दाखवत ना तुम्ही?
भाऊ, तुम्ही पण निवडणूक
बोगस बोगस.
च्या आंदोलनाला मुंबईत गेले होते त्या नाही, कारण राज्यभर सर्व त्याच्यावरच चालू आहे सध्या, त्याच्यामध्ये राजकारण केलं जात आहे.
नाही, एवढं सांगून आखरी तिथंच आले ना तुम्ही. हां, माझं काय मत आहे का, खरी पत्रकारिता अशी आहे का जहाँ कोई जाता नहीं वहाँ हमने जाना चाहिए.
नाही, ते बातमी
जिथं नाही पोहोचत रवी तिथं पोचते कवी, तसं तुमचं पत्रकारितेचं असलं पाहिजे.
भाऊ.
दादा, महत्वाचं.
कारण इथे ह्या दिव्यांगांचे तुम्ही एखादा जर कॅमेरा घेतला तर ते बगर पायानं कसे चालतात, त्यांना डोळे नाही तर ते कसं आपलं जीवन जगत असेल. एखादी स्टोरी याच्यावर केली तर अधिक त्या दिव्यांगासाठी कामी येईल. मला वाटते ते स्टोरी आपण केली पाहिजे. त्याचं घर कसं चालतं, कशा पद्धतीनं समोर जातं, ज्याला अजूनही काय म्हणते मूकबधीर लोक आहेत, त्यांचे जे अजूनही 10वी नंतरचं शिक्षण नाही आहे महाराष्ट्रामध्ये, एवढा मागासलेला महाराष्ट्राच्या आंदोलनात आहे. मी शेतकरी दिव्यांगाच्या आंदोलनात आहे. आज मी शेतकरी म्हणून बोललो तर मी ओबीसीच्या बाजूनं, मराठ्यांच्या बाजूनं, हिंदूच्या बाजूनं, मुसलमानाच्या किंवा बौद्धांच्या असं नाही बोलू शकत. माझ्या शेतकऱ्यावर, मजुरावर अन्याय होऊ नये, कारण आज माझ्यासाठी सगळ्यात जास्त अडचणीत शेतकरी दिसतो. त्यामुळे इरून फिरून तोच गोष्ट आणत असेल त्याला काही अर्थ नाही ना.
नाही नाही साहेब, शरद
माझी जी भूमिका आहे ते शेतकरी म्हणून आहे, शेतमजूर म्हणून आहे आणि तो सगळ्या जाती धर्मात आहे, लक्षात घ्या, तो सगळ्या पार्टीत आहे.
बरं, मराठ्यांना कधी अस्पृश्याची वागणूकच मिळाली नाही, मग हा क्रायटेरिया कुठला असू शकतो की अस्पृश्याची वागणूक मिळाली तरच आरक्षण द्यावं?
शरद पवार.
मग ते चंद्रकांत पाटील म्हणजे ते संघातल्या कुशीतले माणसं आहेत आणि त्याच्यावर त्यांचा तो परिणाम पडलेले आहे. तो जो शब्द आहे ना तो त्या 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 तालमीतला आहे. जिथं जसं राहते ना माणूस तसा तो प्रकार आहे तो.
सध्या या आंदोलनावरून पूर्ण राजकारण चिघळलं आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दरेगावला जाऊन बसलेले आहेत. तुम्ही कसं पाहता?
तुम्ही तिथं जाऊन विचारलं पाहिजे ना त्याला, मला विचारायची काय गरज?
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भाऊ तुमची जी आघाडी तुमची आघाडी होईल निवडणुकीमध्ये.
मग ते निवडणुकीचा आता काही विषय नाही आहे. निवडणूक हा वेळेवरचा झोडपा मारा लागतो. आतापासून मारला तर ते पाठवून देतो.
तुमच्या आंदोलनाचा शेवटचा टप्पा काय राहणार आहे आता? नुसते फक्त तुम्ही
28 ऑक्टोबरला आम्ही 2 ऑक्टोबर ठरवलं होतं, पण सगळ्या संघटना एकत्रित झाल्या आणि त्यांनी सगळ्यांना ठरवलं की आपण इतक्या लवकर तयार होणार नाही, म्हणून 28 ऑक्टोबर खरं तर आमचे आंदोलन हे मुंबईकडे कूच करणार.
शरद पवार म्हणतात की
त्यांनी केलं असतं तर किती चांगलं झालं असतं. म्हणजे शरद पवार साहेबाला जे आज सुचलं ते अगोदर सुचलं असतं तर किती महाराष्ट्र गुन्हागोविंदानं राहिला असता. जातीपाती धर्मातलं तेढ राहिलं नसतं, एक चांगला महाराष्ट्र उभा राहताना दिसला असता. पण ते आता सांगता एवढंच दुःख आहे. सूचना त्यांची लेट आहे एवढंच म्हणायचं असेल.
भाऊ होते तर सीओने काढून टाकले, ते म्हणे संविधान विरोधी आहे.
हां, तर सीओच खरं तर काय माहित त्याची काय पत्नी कितनी भाजपात असेल साल्याची कुठे तर.
आमदार आहेत तिथले.
हा हा
भाजपाचे आमदार आहेत. त्या मतदारसंघाचे भाजपचे आमदार आहेत.
हो ना, पण तो शिवाय कुठं आता कसं आहे, कायदा राहिला कुठं? हे तर सगळं यंत्रणा आता भाजपच्या कार्यालयातूनच सुरू केली पाहिजे. जसं ईडी भाजपच्या कार्यालयातून सुरू झाली, हे तहसील कार्यालय, पोलीस कार्यालय भाजप कार्यालयातून सुरू केली पाहिजे. तिथूनच ते चालवलं पाहिजे.
ते समर्थन देणार आहात किंवा सहभागी होणार आहात त्या आंदोलनात?
काय
हे जे मतदान चोरीचं आंदोलन सुरू आता
हा, ते तर काय पहिले तर माझ्यासाठी आता कसं आहे, जेव्हा मतदान येईन तेव्हा मला वाटते मतपेट्या फोडल्या पाहिजे लोकांना.
चंद्रकांत पाटील म्हणतात की मराठा समाज हा जातीने मागास नाहीये, पण EWS आरक्षण जे आहे ते खरं आरक्षण आहे मराठ्यांचं.
त्यांचा अभ्यास झाला असेल त्याच्यात कदाचित. आता ते भाजपचे आहे, ते बोलणार कसे? त्यांना तर फडणवीस साहेबाच्या विरोधात बोलता येत नाही. हे सगळे पार्टीचे गुलाम असतं ना, त्यांना याचं मनावर नाही घ्यायचं असते. हे पार्टीचे गुलाम लोक आहे. आम्ही गुलाम नाही आहे म्हणून आम्ही बोलू तरी शकतो ना. जसं तुम्ही हां
मतलं आहे का काही वोट चोरी झाली का महाराष्ट्रात मतदान?
चोरल्याशिवाय भाजप सत्तेत येतं का हो? कसं आहे, श्रीकृष्ण माखन चोर होते, हे झाले मताचे चोर जगातले पहिले पाहिले आम्ही. म्हणजे मतं जेव्हा चोरीला जात असेल तेव्हा राहिलं काय लोकांच्या हाती? माझं मतच नाही तर माझं अस्तित्व नाही ना. आणि देशाच्या लोकशाहीचा आत्मा हे मतदान आहे आणि तुम्ही घटनेला सरळ हात लावलेला आहे. तुम्ही घटना चिरफाड करण्याचा प्रयत्न केला आहे, फक्त ते फाळून दाखवली नाही, पण ते अक्षरशः फाडली आहे.
राहुल गांधी, उदयनराजे आणि शिवेंद्रराजे भोसले यांनी आता मराठा आंदोलनाचं किंवा जरांगेला पाठिंबा द्यावा, त्यांच्यासोबत उपोषणाला बसावं असं संजय राऊत म्हणतात. तुम्हाला काय आज सकाळी.
असं का? कधी म्हटलं त्यांनी?
ते तर रोजच म्हणते ना काही ना काही. काय त्याचा विचार करायचा एवढा.
आज त्यांनी हे म्हटलंय.
भाऊ वोटचोरी.
विदर्भातले कुणबी मराठ्यांनी काल नागपूरमध्ये सांगितलं की जरांगेंना आम्ही त्याच्यासोबत नाही.
हे सगळे हे जे आहे ना फुटगीट पडले, हे काही याला काही अर्थ नाही आहे. कसं आहे तुम्हाला माहित आहे का, सत्ता अशी चीज है भाऊ, आप भी तो पिघल जाते हो, तो ये तो बहुत बड़ी बात है.
नाही, पण शरद पवार साहेबांनी सल्ला दिलाय
महत्वाचा
तुम्हारा आधा मीडिया तो किसके पास है पता है आपको?
कमी तुझा.
माइक आपके पास ये है खाली, लेकिन बातमी किसकी लगाना है, कोणाची लावायची हे काही सांगा लागते का रे बाबा तुम्हाला?
हो, महत्वाचा
भाऊ, नितेश
हा,
मुद्दा असा आहे,
राणे.
माझं काय मत आहे का, लक्षात घ्या का कायदेशीर कशा पद्धतीनं, आखरी मला एक सांगा का या सगळ्या याच्यामध्ये जे काही सर्वे आलेले आहे, मराठवाडा हा अतिशय आपण पाहतोय तर दुष्काळग्रस्त भाग आहे. तिथे ओबीसी असू दे का तुमचं मराठा असू दे का कोणी असू दे, हा वाद तिथं फार महत्त्वाचा नाही. आम्ही पाहतोय का जी प्रामाणिकता पाहिजे आहे, काही 2-3 गोष्टी सोडल्या तर ज्या प्रामाणिकतेनं कोणताही कार्यकर्ता कोणासाठी झटत असेल तर ती प्रामाणिकता फार महत्त्वाची असते आणि त्या प्रामाणिकतेवरच त्या प्रश्नाला खरं तर दाद मिळत असतं. ती प्रामाणिकता जरांगेमध्ये दिसते आहे, हे विषय नाही, त्याबद्दल काही दुमत नाही आहे. पण आता ते कसं समाधान करायचं ज्यात ओबीसी नाराज होणार नाही आणि मराठी सुद्धा आरक्षणापासून वंचित राहणार नाही, याचा प्रयत्न सरकारनं केला पाहिजे ना.
शरद पवार साहेबांनी सल्ला.
मुद्दा असा आहे, त्यांच्या मानधनात वाढ केली त्याची अंमलबजावणी.
नाही झाली ना, फक्त घोषणा केली, घोषणा केली आणि साधा शासन निर्णय काढला नाही. कर्जमाफीच्या बाबतीत तालुका समिती ते नेमणार होते, समितीचा अध्यक्ष नेमला नाही, साधी कमिटी झाली नाही. आता जरांगे येऊन बस तिथे मुंबईला जाऊन बसले तर आता कशी धावपळ करताय? तुम्हाला अपेक्षा अशीच आहे सगळेजण छातीवर येऊन बसलो पाहिजे, त्याच्याशिवाय तुम्ही हालचाल करत नाही.
तुमची काय भूमिका?
आणि त्याच्यावर तुम्ही जी मोहीम सुरू केलेली आहे त्याच्यामध्ये किती यश?
काय मुख्यमंत्री 10 डाव सांगितलंय, मुख्यमंत्र्याला प्रशासन ऐकतच नाही. मुख्य सचिवालय सांगितलं, सचिवालय सांगितलं मला 8 दिवसात, माझ्यावर लेखी आहे. ते जे निर्देश दिले देवेंद्र फडणवीसने ते निर्देश माझ्याजवळ लेखी आहे का ह्या 8 दिवसात कारवाई करून ह्या 350 जणांवर गुन्हे दाखल करा म्हणून. तो मुख्य सचिव ऐकतच नाही. यांचं लक्ष कुठे आहे कारभारावर? यांचं लक्ष आहे फक्त.